औरंगजेब हा क्रूर शासक होता अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य सपाचे विधायक अबू आझमी यांनी दिले. याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार राजेश बकाने सर आहेत. सर, काय सांगाल, त्यांनी हा विधान तर दिला पण आज ते युटर्न घेतात, ते म्हणतात की मी विधान परत घ्यायला रेडी आहे, काय सांगाल?
असं आहे की हिंदुस्थानात राहायचं आणि औरंगा औरंग्याचे गुण गायचे हे काही योग्य नाही आहे. आणि एवढंच प्रेम आहे तर त्यांनी मृत्यूपत्रामध्ये अबू आझमींनी लिहून ठेवायला पाहिजे की माझा मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाच्या बाजूच्या कबरीच्या बाजूला माझी कबर सुद्धा करावी. आणि या ठिकाणी हिंदुस्थानात जर राहायचं असेल तर वंदे मातरमही म्हणावं लागेल आणि राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो हेही म्हणावं लागेल. असं तुष्टीकरण हिंदुस्थानामध्ये राहून चालणार.
सर, काल खूप गोंधळ पण झालेला विधान भवनात, त्याबद्दल काय सांगाल? मुख्यमंत्र्यांनी मागणी केली देशद्रोहाचा खटला त्यांच्यावर टाकायला.
शंभर टक्के आम्ही सगळ्या सदस्यांनी त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा ही मागणी केली आणि आज सुद्धा आम्ही मागणी करणार आहे, जोपर्यंत देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत महायुतीचे सर्व आमदार जे आहेत ते स्वस्थ बसणार नाही.
सर, त्यांना पुस्तक पण भेट देणार आहे इतिहासाचं, आपल्याकडून काय प्रयास होणार आहे त्यांना समजूत देण्यासाठी?
असं आहे की अशांनी समजूत देऊन काही फायदा नाही, जोपर्यंत त्याला निष्कासित करत नाही, सभागृहामध्ये बसू देत नाही, देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ही समज बिमज देऊन खूप झालं. आता हे समजच्या पलीकडे गेलं.
सर, भरपूर जण अशाच प्रकारचे वक्तव्य देत राहतात, याच्या विरोधात सांगितले की आम्ही कठोर कारवाई करू, पण अजून तर काय कारवाई दिस आम्हाला दिसत नाही होत आता, काय सांगा त्याबद्दल?
आज विधान भवनामध्ये ठरेल, दोन्ही सभागृहामध्ये आम्ही मागणी करणार आहे की याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा कायम करावा आणि कडक शिक्षा व्हावी. याला पूर्ण अधिवेशनामध्ये बसू न देण्याच्या संदर्भामध्ये अध्यक्षांनी सूचना करावी. मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही बोललो आहे की या संदर्भात जर परत असं एखादी व्हायला नको म्हणून याच्यावर कडक कारवाई व्हावी.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. नक्कीच जर त्यांच्यावरती देशद्रोहाचा खटला हा दाखल करणार आहेत असं आमदार राजू बकाने यांनी सांगितले आहे. स्टार maharashtra news करता मी प्रियंका, मुंबई.